जत विधानसभा क्षेत्राचे प्रभारी रमेश देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी दुपारी 4 वाजता उमा नर्सिंग कॉलेज येथे भाजपच्या प्रमुख पदाधिकारी, बूथ प्रमुख, वॉरियर्स यांची बैठक घेण्यात आली. बैठकीत जत विधानसभा मतदारसंघ पुन्हा भाजपकडे कसा घेता येईल या संदर्भात चर्चा आणि उमेदवारीबद्दल पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यात येत होता. शिवाय प्रत्येकाची मते जाणून घेण्यात येत होती. दरम्यान उमेदवारीवरून रवी पाटील यांच्या पदाधिकाऱ्यांनी जतमध्ये भूमिपुत्राला संधी द्यावी असा मुद्दा मांडला. याला आमदार पडळकर समर्थकांनी आक्षेप घेतला. यावरूनच वादावादीस सुरुवात झाली. बैठकीस भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे दोन्ही बाजूने जोरदार खडाजंगी आणि वादावादी होऊन एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडलाय. वाद विकोपाला जात असल्याचे लक्षात येताच ज्येष्ठ नेते डॉ. रवींद्र आरळी, प्रभारी रमेश देशपांडे, तमनगौडा, रवी पाटील, प्रभाकर जाधव, आप्पासाहेब नामद, दिग्विजय चव्हाण आदींनी कार्यकर्त्यांनी शांत केले.
ठरवण्याचा किंवा आम्ही बोलल्यानंतर काय फरक होण्याचा हे तर काहीही विषय नाही. आपण फक्त शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख आणि सगळे एकत्र येऊन आपला मागच्या वेळी जो पराभव झाला ते सगळ्यात मी भोगलेला आहे. 30,000 मतं पडली, परंतु काय त्रास झाला हे मला माहिती आहे. पुन्हा पुन्हा हे होता कामा नये म्हणून आपण एकत्र आलेलो आहे. यावेळी आपण कितीही भांडलो, कितीही बोललो तर उमेदवारी देणारे वेगळे आहेत. उमेदवारी हे वरून जाहीर होणार आहे. ज्यावेळी उमेदवार जाहीर होईल, आपण एक संघानं काम करायचं आहे, त्यासाठी आपण इथं एकत्र आलेलो आहे.
या ठिकाणी दादागिरी चालणार नाही. कोणी असू दे, ते कोणी असू दे, दादागिरी चालणार नाही. पाहिजे. कारण की आपला उमेदवार तिकीट मिळालं पाहिजे. हा कार्यक्रम आम्ही नियोजन केलं.